नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. निकिता. निखिल तिला घट्ट मिठी मारत जवळ घेतो. दादा, मी डॉक्टरांना फोन लावतो. यश मोबाईल हातात घेत बोलतो. नको, मी तिला घेऊन जातो. निखिल काही न बोलता काळजीने निकिताला दोन्ही हातांवर उचलतो आणि बाहेर निघतो. त्याची त्वरित प्रतिक्रिया पाहून यशही त्याच्या मागे धावत सुटतो. निखिल निकिताला गाडीच्या मागच्या सीटवर काळजीपूर्वक झोपवतो आणि पुढे बसायला निघतो. पण यश पटकन ड्रायव्हिंग सीटवरती बसतो. दादा, तू वहिनीजवळ बस, यश गाडी स्टार्ट करत म्हणतो. निखिल मागे बसतो आणि निकिताचे डोके आपल्या मांडीवर घेतो. यश वेगाने गाडी चालवत होता, पण निखिलला आता संयम सुटत होता. यश, आणखीन वेगाने चालव, निखिल ओरडतो. हो दादा, यश गाडीचा वेग वाढवत उत्तर देतो. निकिता, डोळे उघड ना, निखिल तिच्या कपाळावरून हात फिरवत हळुवारपणे बोलतो. हॉस्पिटलमध्ये बाकी सगळीजण पोचतात. नर्सने नुकतीच निकिताला केबिनमध्ये नेले होते आणि निखिल तिच्यासोबत आला होता, तरी यश बाहेर थांबला होता. काय झालंय? डॉक्टर काय म्हणाले? साधना काळजीने विचारते. ते तपासत आहेत, दादा आत आहेत, यश केबिनकडे पाहत सांगतो. तिचा बीपी खूपच वाढला आहे, डॉक्टर निकिताला तपासताना सांगतात. पण डॉक्टर, तिला तणाव येईल असं काहीच घडलं नाही आहे, निखिल म्हणतो. आपण आधी तिचा बीपी स्थिर करणं महत्त्वाचं आहे. नर्स, निकिताला वॉर्डमध्ये हलवा आणि सलाईन सुरू करा, त्यातून इंजेक्शन देऊ, डॉक्टर नर्सला सूचना देतात. तर डॉक्टर, काही गंभीर तर नाही ना? निखिल विचारतो. आता आपण बीपी नियंत्रणात आणू, पण डिलिव्हरीच्या वेळी असंच झालं तर परिस्थिती गंभीर होऊ शकते. थोड्या वेळात तिला शुद्ध येईल, डॉक्टर सांगून नर्सला इशारा करतात. काही वेळातच निकिताला स्पेशल वॉर्डमध्ये हलवण्यात आलं. सलाईन सुरू होतं आणि त्यातून तिला इंजेक्शनही देण्यात आलं. घरचे सगळे तिथे थांबायला तयार होते, पण हॉस्पिटलच्या नियमामुळे जास्त लोकांना थांबण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे यश सर्वांना घरी पाठवतो आणि स्वतः निकिता आणि निखिलजवळ थांबतो. एक तासानंतर निकिताला हळूहळू शुद्ध येऊ लागली. निखिलने नर्सला सांगून डॉक्टरांना बोलावलं. आता कसं वाटतंय? निकिता विचारते. डॉक्टर तिचा बीपी तपासत विचारतात. ती हळू आवाजात ठीक आहे म्हणते. काळजीचं कारण नाही, मी काही औषधं लिहून देते, ती वेळेवर घ्या. उद्या सकाळी डिस्चार्ज मिळेल, डॉक्टर हलके हसत सांगतात. Thank you doctor, Nikhil म्हणतो. निखिल, माझ्या केबिनमध्ये या, मी तुम्हाला औषधांची यादी देते, डॉक्टर म्हणत निघून जातात. आता बरं वाटतंय ना? निखिल निकिताच्या बेडजवळ जात विचारतो. निकिता त्याचा हात हातात घेते आणि बोलते, तू आराम कर, मी डॉक्टरांशी बोलून येतो. निखिल तिच्या कपाळावर चुंबन घेतो. ती मान हलवत होकार देते. निखिल बाहेर जातो. यश तिथेच होता. यश, तू आत जा, निकिताला शुद्ध आली आहे, निखिल सांगतो. Thank God, यश आनंदाने आत धावतो. डॉक्टर निकिता ठीक आहे ना? निखिल चेअरवर बसत विचारतो. आहे पण आणि नाही पण, डॉक्टर उत्तर देतात. मला कळेल असं सांगा, निखिल म्हणतो. मला निकिताची संपूर्ण मेडिकल हिस्ट्री माहिती आहे. तुमच्या घरी तिच्यासोबत जे काही घडलं आहे त्याचा परिणाम तिच्या शरीरात अजूनही आहे. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्याही डॉक्टर सांगतात. पण ती त्या विषयावर कधी बोलतच नाहीये, निखिल म्हणतो. विषय काढत नाही म्हणून ती त्या गोष्टी विसरली आहे असं होतं का? डॉक्टर नजर रोखून विचारतात. मला तसं म्हणायचं नव्हतं, निखिल उत्तर देतो. तुम्ही कितीही तिच्यासमोर सगळं ठीक ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही त्या गोष्टी विसरू शकत नाहीये. गरोदरपणात स्त्रीचं मन खूप नाजूक असतं. कधी काय लागेल सांगता येत नाही. निकिताच्या बाबतीत तसंच आहे. ती कितीही खंबीर वाटत असली तरीही ती नाही. तुम्हाला आता तिची विशेष काळजी घ्यावी लागेल. जर डिलिव्हरी दरम्यान असंच झालं तर तुम्हाला तुमच्या बायको आणि बाळ यांच्यापैकी एकाची निवड करावी लागेल, डॉक्टर शांतपणे सांगतात. तसं काही होणार नाही. मी निकिताची पूर्ण काळजी घेईन, निखिल चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणतो. मला तुमच्याकडून हेच अपेक्षित आहे. तुम्ही काळजी घ्या. आम्ही आमचं सर्वोत्तम करू. बाळाची आई आनंदी असेल तर सगळं व्यवस्थित होईल, डॉक्टर सांगतात. डॉक्टरांशी बोलून निखिल निकिताच्या वॉर्डमध्ये येतो तर यश मोबाईलवर वाचून निकिताला जोक सांगत होता. काय चाललंय मला पण सांगा, निखिल यशच्या बाजूच्या चेअरवर बसत म्हणतो. काही नाही, असंच आपलं, यश उत्तर देतो. डॉक्टर काय म्हणाले? दोघंही ठीक आहेत ना? निकिता निखिलकडे पाहत विचारते. हो, माझे तिन्ही बेबी एकदम ठीक आहेत, निखिल हसत म्हणतो. निकिता रागाने त्याच्याकडे पाहते. दादा, दोनदा तीन कसे? यश न समजून विचारतो. तुझी वहिनीही माझं बेबीच आहे ना, निखिल म्हणतो. तर आता निकिता गाल फुगवून त्याच्याकडे पाहते. काय तुझी माझं बेबीच आहेस का? निखिल तिला चिडवत बोलतो. गप्प बसा, निकिता म्हणते. दादा, माझ्या वहिनीला बेबी बोलायचं नाही, यश ॲटिट्यूडमध्ये बोलतो. अच्छा, मग काय बोलू बाळ? निखिल विचारतो. यश, त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, निकिता म्हणते. तरीही निखिल दोघांना बराच वेळ चिडवत राहतो. दुसऱ्या दिवशी निखिल आणि यश निकिताला घरी घेऊन आले. ती तिच्या खोलीत आराम करत होती तर निखिल बाहेर गार्डनमध्ये येऊन बसतो. शांतपणे विचार करताना डॉक्टरांचे शब्द त्याच्या मनात घुमत होते. तुम्हाला तुमच्या बायको आणि बाळ यांच्यापैकी एकाची निवड करावी लागेल. विचार करून त्याचं डोकं फुटायची वेळ आली होती. जर निकिताला काही झालं तर मी जगू शकेन का? आणि जर बाळाला काही झालं तर? पुढे तो विचारही करू शकत नव्हता. तणाव इतका वाढला की डोळ्यातलं पाणी कधी गालावर आलं तेही कळलं नाही. साधना कधीच त्याच्या बाजूला येऊन बसल्या होत्या, पण त्याकडे लक्षच गेलं नव्हतं. निकिताला ज्या डॉक्टरांकडे दाखवलं होतं त्या साधनाच्या ओळखीच्या होत्या. साधनाने निकिताच्या तब्येतीबद्दल विचारण्यासाठी फोन केला तेव्हा डॉक्टरांनी सविस्तर सांगितलं होतं. निखिल. साधना त्याच्या खांद्यावर हात ठेवतात. निखिल अचानकपणे आवाजाने दचकून त्यांच्याकडे पाहतो. त्याच्या डोळ्यातलं पाणी पाहून साधनाचा जीव तुटत होता. सॉरी, आई. निखिल पुढे पाहत गालावरचं पाणी पुसत शांतपणे बोलतो. तू सॉरी का बोलतेस? निखिल म्हणतो. साधना भावूक होत बोलतात. आज कळतंय आपल्या बाळाला काही होणार आहे हे कळताना किती त्रास होतो ते. मी रागात तुला खूप काही बोललो. तुझं माझ्याकडे दुर्लक्ष झालं. पण तू जे जाणूनबुजून केलं नसशील. मनात माहिती आहे पण डोकं मानायला तयार नाहीये. कुठेतरी इतक्या दिवसांचा राग अचानक बाहेर पडला. कोणते पालक जाणूनबुजून आपल्या मुलांकडे दुर्लक्ष करतील? आई सॉरी, जमलं तर मला माफ कर. निखिल बोलून उठतो. तो मागे वळणार तेव्हा साधना त्याचा हात पकडतात आणि डोळ्यांनीच नाही बोलतात. निखिल. काहीच चूक नाहीये राजा. खंत फक्त एका गोष्टीची आहे. जेव्हा माझ्या मुलाला माझी गरज होती तेव्हा मी खंबीरपणे त्याची साथ देऊ शकले नाही. साधना त्याचा चेहरा हातात घेऊन त्याच्या कपाळावर चुंबन घेतात. निखिललाही माईची ऊब हवी होती. मला माफ करशील ना? साधना डोळे भरून त्याच्याकडे पाहतात. निखिल काही न बोलता त्यांना घट्ट मिठी मारतो. आता शब्दांची गरजच नव्हती. साधना त्याला बिलगून रडत होत्या. आई बस ना, रडू नकोस. निखिल तिच्या पाठीवर हात फिरवत शांत करत आता म्हणत होता. तर मोकळं होऊ दे आईला. निकिता मागून येत बोलते. निखिल साधनाची माफी मागत असताना आता निकिता तिथे आली होती, पण सगळं स्पष्ट व्हावं म्हणून ती मागेच थांबली होती. साधना खूप जास्त आता रडत होती असल्याने ती पुढे आली. निकिताचा आवाज ऐकून साधना स्वतःला सावरत उभ्या राहतात. तर निकिता, तू बाहेर कशाला आलीस? आराम करायचा ना? साधना काळजीने बोलतात. बरं झालं मी बाहेर आले. आता मी खूप खुश आहे. मला माहिती होतं निखिल इतके दिवस आता सगळ्यांसोबत छान वागत होता, ते फक्त दाखवत होते. आता मला काहीच शंका नाही, ते असं काही दाखवणार नाहीत. निकिता हसत बोलते. तुला माहिती होतं? निखिल आश्चर्याने विचारतो. हो, पण मी काही बोलले असते तर तू माझ्यासाठी जे सगळं करत होतास तेही थांबलं असतं ना? निकिता डोळे मिचकावत बोलते. आई, तुझी सून खूपच बदमाश झाली आहे. निखिल गाल फुगवून साधनाकडे तक्रार करतो. खबरदार माझ्या सुनेला काही बोललास तर. साधना एका हाताने निकिताला आता जवळ घेत निखिलला धमकावतात. अरे मग माझी बाजू कोण घेणार? निखिल विचारतो. कोणीच नाही. निकिता त्याला जीभ दाखवत साधनाला बिलगते. आता हसून घे, पण लवकरच माझ्या दोन प्रिन्सेस येतील, मग बघतो तुला. निखिल निकिताला टशन देत बोलतो. आई सांग ना. निकिता हट्ट करत बोलते. घरी सगळ्यांना माहिती होतं की मुलगा होणार की मुलगी यावरून निखिल आणि निकितामध्ये कोल्ड वॉर सुरू असायचेच आणि आता त्यात सगळेच सामील झाले होते. निखिल साधना डोळे मोठे करून त्याला दटावतात. अच्छा सॉरी. बघ माझी शोना किती चिडली आहे. निखिल हसत निकिताचा हात पकडतो, पण ती हात सोडवून घेते. मी बोलणार नाही. निकिता गाल फुगवून साधनाचा हात धरून आत निघून जाते. निखिलही त्यांच्या मागे धावतो.
तर त्यांचं काय झालं? साधना विचारतात. तर निकिता नाराज होऊन सोफ्यावर बसली होती. काय झालंय वहिनी? दीपा येऊन तिच्या बाजूला बसते. काही नाही झालं, निखिल मागून येत बोलतो. काही नाही झालं? निकिता मागे वळून नजर रोखून विचारते. हा म्हणजे निकिता माझ्यावर चिडली आहे. निखिल क्यूट चेहरा करून तिच्यासमोर थांबतो. सॉरी ना. निखिल कान पकडून तिच्यासमोर टेबलवर बसतो. निकिता नाक मुरडत चेहरा फिरवते. तर निखिल कपाळावर दोन बोटं दाबतो आणि इकडे तिकडे पाहतो. हॉलमध्ये फक्त महिला होत्या. तुम्ही सगळ्यांनी डोळे बंद करा, निखिल म्हणतो. त्याच्या सूचनेनुसार सगळे डोळ्यांवर हात ठेवतात. निकिता न समजून त्याच्याकडे पाहत होती. निखिल पुढे होऊन तिच्या ओठांवर चुंबन घेऊन मागे सारतो. आम्ही पाहिलं बरं, सगळ्या एकत्र बोलतात. निकिता लाजून चेहरा हाताने झाकते. माझी बायको आहे. निखिल तिचा हात हातात घेत त्यावर चुंबन घेतो. अहो. निकिता लाजून त्याच्या हातावर मारते. किती रोमॅन्टिक आहे दादा. दीपा तिला कोपर मारून चिडवते. गप्प बस. निकिता लाजून नजर खाली घेते. निखिल, बघ किती लाजते ती. साधना त्याच्या पाठीवर थपाटा मारतात. आई माझी पर्सनल बायको आहे, फक्त चुंबन तर घेतले आहे. निखिल खांदे उडवत काहीच झालं नाही असं बोलतो. तर आता मात्र ती तुझी पर्सनल बायको आहे, तसं तुमचं पर्सनल रूममध्ये आहे ना? साधना आता त्याला म्हणू लागतात. माझी भोळी आई, मी प्रेम दाखवत आहे, थांब तुलाही आता दाखवतो, असंच आता तो म्हणू लागतो. तर आता इकडे मात्र दूर हो आधी, साधना हसत त्याच्या हातावर मारतात. बिलकुल नाही, आता तिला तुझ्यापासून कधीच दूर होणार नाही. निखिल पकड सैल करत आता बोलतो. त्याचं बोलणं ऐकून साधना भावूक होतात. मी तुला कधीच दूर होऊ देणार नाही निखिल. साधना प्रेमाने त्याच्या गालावर हात ठेवतात. किती दिवसांनी निखिलला असं पाहून काकी आणि आजीही आश्चर्याने त्याच्याकडे पाहतात. सगळं ठीक झालं आहे, निकिता आता हसत सांगते. देव पावला, आजी हात जोडून बोलतात. रात्री सगळे एकत्र जेवायला बसले होते. आज घरचं वातावरण खूप छान होतं. वा, आज सगळंच दादाच्या आवडीचं आहे. यश ताटात सर्व पाहून बोलतो. हो, आज सगळं मोठ्या आईने बनवलं आहे, दीपा सांगते. मज्जा आहे दादाची. तर आता पण दादाला जेवण कसं गोड लागणार? सायली निखिलला चिडवतच आता बोलू लागते. काका आणि विजय एकत्र विचारतात. निखिल अजून विजयशी जास्त मोकळा झाला नव्हता आणि त्यांच्याशी फारसं बोलतही नव्हता. वहिनी दादावर रुसली आहे, सायली हसत बोलते. निकिता खाली पाहत शांतपणे जेवत होती आणि निखिल क्यूट चेहरा करून तिला पाहत होता. दुपारी त्याला वाटलं होतं तिचा राग गेला असेल, पण त्याच्या चुंबनाने तिचा राग आणखीन वाढला होता. हां, आता फक्त लटका राग होता हे निखिललाही समजत होतं, पण तरीही.
तो तिला मनवत होता. निकिता, सॉरी ना शोना. निखिल हळू आवाजात बोलतो, कोणी ऐकू नये म्हणून. आजी आता आजींना हाक मारते, मी तुमच्या खोलीत झोपू का? निकिता बोलताच यश, सायली आणि दीपा तोंडावर हात ठेवून हसतात. दात कशाला दाखवताय? निखिल चिडून त्यांच्यावर आता खेकसतो. तर तिघीही एकत्र नाही म्हणत मान डोलावतात. आजी काहीच बोलल्या नाही म्हणून निकिता पुन्हा विचारते. त्या हसत होकार देतात. जेवण झाल्यावर निकिता औषधे घ्यायला तिच्या खोलीत जाते आणि निखिलही तिच्या मागे जातो. निकिताचे मूड स्विंग सांभाळताना निखिलची अवस्था बिकट होते आणि काकी हसत बोलतात, आता तर मला टेन्शन यायला लागले. वहिनीच्या मूड स्विंग्सने दादाची कशी अवस्था आहे, बाळ झाल्यानंतर काय होणार आहे, यश म्हणतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.